नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही बैल आपल्याकडे आलेली आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे गोरं पाहत आहे, महादेव मतपाचे, गाव रुडा, तालुका पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ यांचा गोरा आहे. दादांना किंमत काही सांगितली नाही, पण मोबाईल नंबर दिला आहे 9209154390. या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याविषयी माहिती विचारू शकता, जर कोणाला हा गोरा लागत असेल तर. सुंदर गावरान गोरा आहे, तांबडा मोरा. तर मित्रांनो, याच्यानंतर आणखी व्हिडिओ आलेला आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, साई गोस्कुलवार, गाव कोटा, तालुका जैनाथ, जिल्हा आदिलाबाद, आंध्र प्रदेशमधून आलेले आहे. तर यांची दावणच आहे दादा. तर दावणीमध्ये भरपूर बैल आहे. तर याच्यापैकी कुठली जोडी आपल्याला पसंत येत असेल तर दादाचा मोबाईल नंबर दिलेला आहे खाली, 8555006762 हा मोबाईल नंबर दिला आहे दादाचा. त्या नंबरवर आपण कॉल करू शकता आणि या दावांमधली एखादी जोडी जर आपल्याला पसंत येत असेल तर त्या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता. पाहू शकता, मोठ्या मापाचे बैल आहे आणि जेवढं मी ओळखतो ही दावण घाटंजी बैल बाजारमध्ये आहे सध्या. तर सुंदर मोठे बैल आहे आणि कुणाला घ्यायचे असतील तर मोबाईल नंबर दादांना दिलाच आहे खाली, 8555006762 या नंबरवर कॉल करून आपण त्या बैलांचा गोऱ्याचा व्यवहार करू शकता. तर मित्रांनो, असेच एक व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक जोडी आलेली आहे आपल्याकडं, वैभव पाटील यांची जोडी आहे. मोबाईल नंबर आहे 7972630442. मोठे बैल आहे. तर कुणाला हे गोरे घ्यायचे असेल तर मोबाईल नंबर दिला आहे खाली. त्याच्यानंतर पुढची जोडी आहे मित्रांनो, किशोर राठोड, गाव चिंचबर्डी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर दादांना दोन दिलेले आहे, 9356411160 आणि दुसरा नंबर आहे 7218145442. बैलांचा रंग पांढरा धामणा, दाती 6, अवदात, किंमत 1,40,000. तर सुंदर गोरे आहे, किंमत 1,40,000 सांगितली दादांना. मोबाईल नंबर दिला आहे आणि ज्या किमती आपल्याला सांगितल्या जातात त्याच्यामध्ये कमी होत असतं, त्याच्यामुळं किमतीचं काही काळजी करू नका. पुढची जोडी आहे मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातली जोडी आहे ही. 9322826959 हा मोबाईल नंबर आहे दादाचा. उभट्या कामाला चालू आहे जोडी. तर हे जोडी कोणाच्या लक्षात येत असेल तर दादाला कॉल करा. किंमत आणि जोडीची अधिक माहिती तुम्हाला या नंबरवरच भेटेल.
आपणही व्हॉट्सअपच्या माध्यमातून असे बैल आपल्याकडे पाठवू शकता. त्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 9529367567. हा आपला मोबाईल नंबर आहे. या नंबरवर आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोड्या पाठवू शकता. तर पुढची जोडी आहे मित्रांनो, दोन दोन दात गोरे आहे, गाव लोणी महागाव, तालुका आर्णी. तर दादाचा जे मोबाईल नंबर आहे 7972064401 हा मोबाईल नंबर आहे दादाचा. आणि किंमत आहे जोडीची 1 लाख रुपये. गाडीला आणि छकड्याला चालू आहे गोरे. सुंदर गोरे आहे, धष्टपुष्ट आहे, मोठ्या मापाचे गोरे आहे. जर कुणाला घ्यायचे असेल तर दादाला नक्की कॉल करा. किंमत 1 लाख सांगितली आहे, पण किमतीत कमी जास्त होऊ शकतं. तर नक्की एकदा कॉल करा. त्याच्यानंतर मित्रांनो पुढची जोडी आहे, पांढऱ्या रंगाची जोडी आहे, सहा सहा दात गोरे, कामाची न मारण्याची पूर्ण गॅरंटी दिलेली आहे. किंमत सांगितली आहे 68,500. वाशिम जिल्ह्यातून ही जोडी आपल्याकडे आलेली आहे. 68,500 किंमत सांगितली आहे आणि व्यवहारात कमी जास्त होऊ शकतं. सुंदर बैल आहे, पांढऱ्या रंगामध्ये गावरान बैल, उभी शिंग. तर अशा प्रकारचे बैल आहे मित्रांनो आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेले. त्याच्यानंतर पुढची जोडी आहे, दादानं फक्त मोबाईल नंबर आपल्यापर्यंत आलेला आहे. मोबाईल नंबर दादाचा 9322639693. या नंबरवर कॉल करा. गोरे आहे, सुंदर गोरे आहे, पांढऱ्या रंगामधले. तर बघा, कोणाला घ्यायचे असेल तर दादाला कॉल करून त्या गोऱ्याची सविस्तर माहिती विचारा आणि या गोऱ्याचा आपण व्यवहार या ठिकाणी करू शकता. तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.